एस टी कर्मचाऱ्यांनी तीन ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून राज्यभरामध्ये कामबंद आंदोलन सुरू केलं आहे त्यामुळे ठाण्यातील खोपट एस टी डेपो असेल वंदना डेपो असेल इथे एकही एस टी सोडण्यात ना आली नाही किंवा ती वेळेत आली नाही त्यामुळे गणेशोत्सवानिमित्त कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांचे मात्र हाल झालेत त्या आंदोलनाचा फटका मोठा फटका एस टीच्या प्रवाशांना बसलेला आहे एस टी कर्मचाऱ्यांचे वेतन राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांसारखेच करण्याची मागणी यावेळी आंदोलकांनी केली आहे लेखी आश्वासन दिल्यानंतरच आंदोलन मागे घेतलं जाणार असा इशाराही एस टी कर्मचारी आंदोलकांनी दिला आहे तर दुसरीकडे या कर्मचाऱ्यांनी संप मागे घ्यावा असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे मात्र गणेशोत्सवानिमित्त कोकणात जाणाऱ्या चाखरमान्यांचे सकाळपासूनच हाल झालेत सकाळी सात वाजल्यापासून कोकणात जाणारे एस टी प्रवासी डेपोमध्ये तात्काळत तात्काळच बसची प्रतीक्षा करत उभे राहिले होते यावेळी आंदोलक कर्मचाऱ्यांनी प्रशासनाचा तीव्र संताप व्यक्त केला त्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी मध्यस्थी करून सात ऑगस्ट रोजी माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय उपमुख्यमंत्री हो दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यावर बैठक झाली त्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की तुमचा जो काय आहे बर्डन जो काय बसणार आहे शासनावरती त्याचा आम्ही अभ्यास करून वीस तारखेला तुम्हाला फायनल निर्णय देऊ म्हणजे वीस ऑगस्ट रोजी फायनल बैठक लागणार होतो परंतु वीस तारखेला बैठक झाली नाही त्या त्याचवेळी सात तारखेला आम्ही सरकारला नोटीस दिली होती आमच्या कृती समितीने की जर आमच्या वीस तारखेला मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही तीन सप्टेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रावर धरणे आंदोलन पुकारणार आहोत त्याप्रमाणे आज संपूर्ण महाराष्ट्रावर धरणे आंदोलन सुरू आहे दोन हजार सोळापासूनचा आमचा जो करार असतो जो आमचा इशिमाचा करार असतो तो दोन हजार सोळापासूनचा थकीत आहे तो करार झालेला नाही आहे मागे आपण पाहिला असाल की मागच्या दोन वर्षापूर्वी संप झाला होता सहा महिने संप चालला त्या संपामध्ये जी आमची पगारवाढ पा, आहे जो कर्मचारी ज्याची नोकरी दहा वर्षे झाली त्याला पाच हजार वाढले त्याची नोकरी दहा ते वीस हजार वीस वर्षापर्यंत झाली त्याला चार हजार वाढले त्याची नोकरी वीस वीस वर्षाच्या पुढे आहे अशा कर्मचाऱ्यांना अडीच हजार रुपये ती पगार वाढ दिली होती ती पुढे तपावत आहे जे सिनियर कर्मचारी आहेत त्यांच्यावरती अन्याय आहे आमची एकच मागणी आहे की जी जी पगारवाढ केली होती ती ती सरसकट पाच हजार सगळ्या सर्व कर्मचाऱ्यांना देण्यात यावी आणि जे आमचे वेतन आहे ते राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे देण्यात यावे निश्चितच प्रवाशांची आम्ही माफी मागतो आणि ह्या जे ब ब आंदोलन जे छेडलं आहे त्याला पुढे सरकार जिम्मेदार आहे सरकारने जर वेळेत जर निर्णय घेतला असता तर आजचं आंदोलन झालं नसतं निश्चितच निश्चितच आपल्या माध्यमात आम्ही सांगून की सरकारने जे आम्ही आमची एस टी महामंडळ आहे हे खेडेपाड्यात जावते जे खेडेपाड्यातून जर जे विद्यार्थी आहेत त्यांना शाळा तालुक्या ठिकाणी नेणं शाळेला कॉलेजला पोहोचवणं ही एस टीच्या माध्यमातून केलं जातं पण जे आजची जी नवीन पिढी आहे जी नवीन पिढी घडते ही एस टीच्या एस टीचे चालकवाहक जी त्यांना सेवा पुरवते त्यांना शिक्षणासाठी जे घेऊन जाते त्यामुळे आपली नवीन पिढी घडते याला कुठे तर आमचा एस टी कर्मचाऱ्यांचा हातभार आहे जे सरकारने कुठे विसरू नये जी नवीन पिढी आता होणार आहे आपल्या महाराष्ट्रात किंवा देशात याला जी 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 म्हणतो आपण पाया तो पाया आमचे एस टी कर्मचारी त्यांना देत आहेत असे असूनसुद्धा एस टी कर्मचाऱ्यांकडे के दुर्लक्ष केलं जात आहे